नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. स्वयंपाक घरातील तवा कधीही धनाची कमी पडू देणार नाही. तव्याचा वापर केवळ चपात्या बनवण्यासाठीच केला जात नाही, तर तो तुमच्या घरात संपत्ती आणि आशीर्वाद आणण्यासही मदत करतो. वास्तुशास्त्रात तव्याशी संबंधित अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय करून तुम्ही तुमच्या घरात धनसमृद्धी आणि प्रगती आणू शकता. चला तर मग उपाय करून पाहू. घरातील प्रत्येक गोष्ट वस्तूशी संबंधित आहे. प्रत्येक गोष्टीशी काही चांगल्या वाईट गोष्टी निगडीत असतात. वास्तूनुसार चांगल्या गोष्टी सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात, तर वाईट गोष्टी नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. तव्याबाबत अनेक प्रकारच्या समजुती प्रचलित आहे. चला जाणून घेऊया त्याच्या योग्य देखभालीशी संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी. नंबर 1, हे काम चुकूनही करू नका. अनेकदा असे दिसून येते की काही लोक चपात्या बनवल्यानंतर लगेच गरम तवा धुण्यासाठी घाण भांडींसोबत ठेवतात. तुम्हीही असे करत असाल तर ही सवय सोडा, कारण गरम तव्यावर पाणी शिंपडणे चांगले मानले जात नाही. घरातील वडीलधारी मंडळी हे करण्यास मनाई करतात. गरम तव्यावर पाणी शिंपडणे हे अशुभ मानले जाते. गरम तव्यावर पाणी टाकल्यावर जो सुसाट आवाज येतो तो घरात नकारात्मक ऊर्जा आणतो. घरामध्ये कोणाचा मृत्यू झाला की त्याच्या 13व्या दिवशी गरम तव्यावर पाणी शिंपडले जाते असाही समज आहे. त्यामुळे सामान्य दिवशी असे करणे अशुभ मानले जाते. यासोबतच गरम तव्यावर पाणी टाकल्याने मुसळधार पाऊस पडतो आणि अशा पावसामुळे विनाश होण्याची शक्यता असते असेही मानले जाते. या कारणामुळे घरातील वडीलधारी मंडळी तसे करण्यास नकार देतात. नंबर 2, ज्योतिषशास्त्रामध्ये तवा राहूशी संबंधित मानला जातो. त्यामुळे त्याच्या अस्वच्छतेची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. तवा नेहमी स्वच्छ पाण्याने आणि साबणाने धुवावा. तसेच तवा बाहेरच्या लोकांना दिसणार नाही अशा जागी ठेवावा, हे लक्षात ठेवा. नंबर 3, तवा असा ठेवणे योग्य नाही. तवा नेहमी खाली आडवा ठेवावा. तवा उभा ठेवल्याने घरात भांडणे होतात असा समज आहे. याशिवाय गॅसवर तवा कधीही रिकामा ठेवू नये. काही लोकांना चपाती बनवल्यानंतर गॅस शेगडीवर रिकामा तवा ठेवण्याची सवय असते. तुम्हीही हे करत असाल तर आत्ताच ही सवय सोडा. नंबर 4, असे केल्याने धनहानी होते. चपाती बनवल्यानंतर जर तुम्ही तवा रिकामा आणि घाण ठेवलात तर ते खूप वाईट आहे. तवा वापरल्यानंतर तो व्यवस्थित स्वच्छ करावा, अन्यथा तुमच्या घरात गरिबी येऊ शकते. नंबर 5, तव्यावर मीठ शिंपडा.
घरातून नकारात्मकता दूर करण्यासाठी हा उपाय सांगितला आहे. तव्यावर चपात्या बनवण्यापूर्वी थोडे मीठ शिंपडा. असे म्हणतात की असे केल्याने तुमच्या घरात कधीही पैशाची किंवा अन्नाची कमतरता भासत नाही. याचे शास्त्रीय महत्त्व असे आहे की असे केल्याने तव्यातील सर्व जंतू मरतात आणि अशा तव्यात चपाती खाल्ल्यानंतर कोणीही आजारी पडत नाही. अशा अशा अनेक नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.